निवडणूक महत्वपूर्ण पक्ष असणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या आज साऱ्या सारे बी फॉर्म आले. बी फॉर्म कोणाच्या नावानं आले का नाही आले त्याची बातमी तुम्हाला पहिले gavran90वर पाहायला भेटली. तर माझ्यासोबत सन्मान्य कुंदन भाऊ यादव आहेत. कुंदन दादा, खूप वर्षानंतर भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष यावेळेस या पद्धतीनं वातावरण क्रिएट झालं. थोडंसं तिकीट वाटपात काही एक दोन कमी जास्त आलं, तर याच्यावर तुमची काय समन्वयाची पहिल्यांदा भूमिका घेतली आणि तिकीट वितरित केलं?
नाही, तिकीट वरच्या नगराध्यक्षाची म्हणता का? नाही, आपल्याला पक्षाचे लोक आहोत आपण आणि पक्ष जो निर्णय देईन तो अंतिम निर्णय आहे आपल्याला. कोणालाही दिली असती तर काही हरकत नाही आहे. आता ज्यांनाही आपले जे आहेत नगराध्यक्षासाठी उमेदवार, त्यांच्यासोबत संपूर्ण आमचा भाजपा पक्ष जो आहे तो उभा आहे आणि सगळेजण आम्ही ताकदीनं काम करू. ज्याप्रमाणे विधानसभेमध्ये आम्ही काम केलं त्याप्रमाणे नगर परिषदेमध्ये सुद्धा आम्ही काम करू.
तर कुंदन दादा, एक प्रश्न असा आला की काही चेहरे होते की या चेहरेले नगरसेवक पदासाठी भारतीय जनता पार्टी तिकीट देईल, पण त्याचे तिकीट लय जण म्हणजे मला काही भेटले दोन चार जण येऊन माझ्यासमोर नाराज झाले, याचे तिकीट कटल्यात, त्याच्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया?
नाही, जे मेरिटचे उमेदवार होते निवडून येणारे, त्यांना सर्वे करून तिकीट देण्यात आलं आणि त्या सर्वेनुसारच सगळं भारतीय जनता पार्टीमध्ये ठरते. त्याच्यामुळं आता माझ्या जवळचा व्यक्ती असला तर ते तिकीट भेटणार नाही. आता मी तर आमदाराच्या अतिशय जवळचा होतो, परंतु कुठंतरी कमी राहिलो, त्याच्यामुळं तिकीट दुसऱ्याला गेली. तर हे गोष्ट तुम्ही मान्य करू शकता ना. परंतु आता ज्या लोकांना तिकीट दिलेली आहे सर्वांची निवडून येण्याची क्षमता आहे, ते लोक निवडून येऊ शकतात आणि 3 तारखेला तुम्हाला अख्ख्या अचलपूर परतवाडामध्ये फक्त कमळच दिसेल.
तर सध्या एक गोष्ट आमच्या सर्व पत्रकाराच्या या ठिकाणी उपस्थित असलेल्या लोकांच्या लक्षात आली की बा बी फॉर्म एक गट्टा आला आणि तो सरळ सरळ बी फॉर्म गेला, तर हे <clears throat> बी फॉर्मसाठी एवढं कन्फ्युजन का ठेवलं गेलं आणि बी फॉर्मसाठी एवढे जे फॉर्म होते हे नावं गुपित का ठेवले गेले? याचा म्हणजे मी नाही, पत्रकाराच्या वतीनं, टोटल पत्रकाराच्या वतीनं प्रश्न घेत आहे.
त्याचं कारण असं आहे की 40 जागा होत्या आणि अर्ज आले 400, त्याच्यामुळं 400 आणि सगळे पदाधिकारी कार्यकर्ते, काही लोक नवीन होते, काही दुसऱ्या पक्षाचे होते, तर त्यांना आम्ही सांगितलं की पहिले आमच्या भाजपाच्या पदाधिकाऱ्यांचा आम्ही विचार करू, त्यानंतर याच्यामध्ये ज्या लोकांनी विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये चांगलं काम केलं असेल त्यांना प्राधान्य देऊ. असं हे सगळं काळासाठी थोडासा आम्हाला उशीर झाला, परंतु योग्य उमेदवार आम्ही या सर्व याच्यात काढलेले आहेत.
तर सध्या काही जे उमेदवार थोडेसे नाराज आहेत, काही काही जण नाराज आहेत बा, कारण कसं असते कोणाची इच्छा असते ना, मी तुमच्यासोबत राहिलो मला हा सुटतेच की नाही, तर जे उमेदवार नाराज आहेत त्याला तुमचा कोणता संदेश आहे?
जे उमेदवार नाराज झाले आहे तर आता माझ्यापेक्षा जास्त कोणी नाराज झालं नसेल, परंतु आता गोष्ट अशी आहे की आपल्याला पक्षाचं काम करायचं आहे आणि निवडणुका दर 5 वर्षांना येतातच. या वर्षी नंबर नाही लागला, पुढच्या वर्षी नंबर लागेल, याच्यात काही जास्त वाईट वाटून घ्यायचं काम नाही. आणि जर सगळे सोबत राहिलो तर चांगलं होईल. योगीजीनं म्हटलंच आहे की बटेंगे तो कटेंगे. आपल्याला बटणंही नाही आहे, कटणंही नाही आहे. सगळं सोबत राहू, सगळ्या सीटा जिंकू नका.
तर सर्व सोबत राहू, सर्व सीटा जिंकू. त्याच्यानंतर आपल्याला हे करायचं आहे. तर माझ्यासोबत बाजार समितीचे सन्मान्य संचालक अतुल भाऊ वाटा, एक गोल्डन संधी यावेळेस तयार झाली आहे. थोडासा नाराजीचा सूर आहे, तो प्रत्यक्ष ग्राउंडवर उतरेल का? जसं प्रवीण भाऊच्या वेळेस पाहिलं, प्रवीण भाऊ 12-13 जणांचा विरोध होता, पण नंतर ते सारं झालं. असं दृश्य पुढे पाहायला भेटेल का? का प्रसार माध्यमासाठी एखादा मसाल्याचा विषय निर्माण होईल?
जे तुम्ही बोलत आहात, विधानसभेप्रमाणे यावेळेस प्रत्येक कुठेही जरी विचार केला तरी ह्या तिकीट एकच असते आणि त्याची डिमांड करणारे 8, 10, 15 लोक असतातच. हे काही नवीन विषय नाही आहे आणि त्यातून थोडाफार काही नाराजी होतच असते, पण नाराजी एवढी मोठी नाही आहे की त्यातून काही तुम्हाला बातमी कराजोगता विषय होईल, तुम्हाला मसाल्याचा विषय भेटन असं काही भाग नाही. तो विषय इथंच शमला आहे. आणि कुंदन भाऊ जो विषय होता, समजा ते अभय भाऊ आणि कुंदन भाऊ समजा स्ट्रॉंग उमेदवार त्या अध्यक्षपदासाठी, परंतु त्यामध्ये सर्वात मोठा विषय कुंदन भाऊने आज नगरसेवकासाठी फॉर्म सुद्धा सबमिट केलेला आहे. त्यामुळे विषयच नाही राहिला आणि जे होईल ते सर्व सोबत घेऊन होईल, यात काही दुमत नाही.
तर यावेळेस जे सर्व वातावरण सध्या क्रिएट झालं आहे एकूण भारतीय जनता पार्टीसाठी पोषक, तर तुम्हाला काय विजय शाश्वती सांगते?
जे आम्ही उमेदवार दिले आहे ते 100% सर्वचे सर्व निवडून येतील अशी 100% जे लोकांची जे ग्राउंड लेवलवरून लोकांची जे अपेक्षा आहे, म्हणजे लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसत आहे, त्यातून लक्षात येते.
तर हे होते भाजपचे दिग्गज नेते दोन, कुंदन दादा शिवाय अतुल भाऊ वाट. जो विषय बी फॉर्मचा आला, बी फॉर्म परस्पर दिला गेले, याच्यावर लय या ठिकाणी चर्चा आली, पण त्याच्यावर मी क्लिअरिफिकेशनची बातमी या ठिकाणी टाकली आहे. नगर परिषद निवडणूक रणधुमाळी वाढले ना बाबा एकदा आता आणि भल्ली मजा येणार आणि ते सारी सारी मजा आपलं चॅनल gavran90 रातच्या मधलं 10-10, 11-11 वाजता जे बातम्या तुम्हाला फक्त gavran90वर ग्राउंड लेवल म्हणजे नगरसेवकापासून नगराध्यक्ष पदाचा प्रत्येक ठिकाणी कोणती अपेक्षा राहते हे पाहायला भेटेल. आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चुकलं असेल तर एखादी काही बा आपलाच माणूस आहे समजून कमेंट बी करा.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.